आली लग्न घटी समीप नवरा, घेऊन यावा घरा गृहस्थे मधुपर्क पूजन करा. अंतरपटा ते धरा, दृष्टान दृष्ट वधूवरान करता, दोघे करा उभी वाजंत्रे गलबलान करणे कुर्यान् सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली वरू भावे सद्गुरु ते स्मरा गणबला. कोणी नका हो करू आवे चिंतावे कुलदेवते हृदयी एकाग्रचित्त बसा वेदीच्या कलशावी सादरसा कुर्यान् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
मालाकार परस्परे करगळा गालोनी गोपांगना गाती नाचती पाहती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मयोविले भुजगुणी गोऱ्या शशाकानना पात्या.
क्रीडती कुंजवी मधुवनी कुर्यान् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
आ सोन्याच्या रथी बसुनी वरी वरी येतो रवी अंगणी, येओ भाग्य रवी तसाच उदया, बाळे तुझ्या जीवनी गुंफुनी करते करात उभया, नांदा सुखे सर्वदा ह्याची आशिष लाडके मुली तुला, कुर्यान् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यान् सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.